देशात आज दिनांक एक जुलैपासून जुने कायदे रद्द होऊन त्यांची जागा तीन नवे कायदे घेणार आहेत. या नवीन कायद्याची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी लोणी पोलीस स्टेशनच्या वतीने जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी नागरिकांना नवीन कायद्याविषयी माहिती दिली. देशात आजपासून नवी कायदे लागू करण्यात आले. यामध्ये भारतीय दंडसंहिता अठराशे साठच्या बदल्यात भारतीय न्यायिक संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता अठराशे अठ्ठ्याण्णवच्या बदल्यात भारतीय नागरिक संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरच्या बदल्यात भारतीय साक्ष अधिनियम हे कायदे लागू होतील. लागू करण्यात आलेल्या या नवीन कायद्याची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी लोणी पोलीस स्टेशनच्या वतीने नवीन कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जनजागृती करण्यात आली. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी नागरिकांना नवीन कायद्याविषयी माहिती देत मार्गदर्शन केले. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.